आजचा हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व मान्यवरांना विनंती करतो की कृपया आपण आचार्य बाळशास्त्री जांभेकरांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करायचं आहे. सन्माननीय माजी आमदार बाबुरावजी खंदारे साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते माननीय गणेशदादा हाके पाटील, नगरसेवक सन्माननीय कोकटे सर, तसेच निखिल भैया कासनाळे या महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष विश्वंभर स्वामी सर, सचिव बाबासाहेब वाघमारे आणि सर्व पत्रकार बांधवाच्या उपस्थितीमध्ये बाळशास्त्री जांभेकरांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी.
समोर बघा, समोर समोर.
काही उणीवा आहेत त्या दाखवण्याचं काम वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा हे सर्व पत्रकार करत असतात. आणि त्याच निमित्त या कार्यक्रमासाठी सर्व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सर्व सदस्य यांनी मिळून दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम करत असतो. केवळ पत्रकार दिन साजरा करून किंवा सत्कार हरेकुरे न घेता, केवळ बातम्या न लिहिता सामाजिक बांधिलकी जपवण्याचं काम महाराष्ट्र राज्य खडके साहेब त्यांच्या सहाय्याने, मग नगर परिषदच्या सफाई कर्मचाऱ्याच्या असतील किंवा तहसील कार्यालयातील महसूल विभागाचे, पोलीस विभागाचे, एस टी कर्मचारी असतील, हमाल मापाडी असेल, त्या सर्वांच्या तपासण्या, त्याचबरोबर वेगवेगळे कार्यक्रम. मागच्या वेळेस आपण होता हेल्मेट वाटप आपण केलं होतं, रस्ता सुरक्षा सप्ताह करत होता. म्हणजे पत्रकारांनी सामाजिक बांधिलकी जपत असताना सामाजिक काम पण करावं अशा पद्धतीनं महापत्रकार संघ काम करत असतो. आणि साहेब, आम्ही सर्व व्यावसायिक आहोत. व्यावसायिक म्हणजे आमचा छंद पत्रकारिता आहे. प्रत्येक जण कोणता ना कोणता व्यवसाय करतो आणि ते सांभाळून आम्ही पत्रकारिता पूर्ण वेळ पत्रकार न करता व्यवसाय सांभाळून आणि सर्व एकत्रितरित्या एकजुटीने राहून जे काही चांगल्या गोष्टी आहेत त्यांचा प्रसिद्धी देणं आणि ज्या काही उणिवा असतील त्या प्रकर्षानं समाजापुढे मांडण्याचं काम हे पत्रकार करत असतात. आज या प्रक्रियेमध्ये आपल्या लक्षात येईल की आपल्या लक्षात येईल आजची पत्रकारिता हे सोशल मीडियावरती गेलेली आहे. सगळ्यांना इन्स्टंट पाहिजे साहेब, ते असेल तरी आम्ही सर्व आता सोशल मीडियाच्या पत्रकारांची संख्या वाढली, प्रिंट मीडियाचं महत्व कमी झालं नाही, पण महत्व तसंच आहे. मला माहित आहे आपल्या घरी पूर्ण जेवढे आहेत तेवढे सगळे पत्रकार करत असतात. आज दर्पण दिनानिमित्त आपण सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल आमच्या सर्व पत्रकार मित्रांच्या वतीनं, पत्रकार संघाच्या वतीनं आपल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद. Thank you.
आणि त्याच्यानंतर वीस वर्षानंतर केलेला सर्वे त्यात काय करतो की पंचवीस तीस वर्षापूर्वीची तुलना जर आजच्या वर्तमानपत्रातल्या खपाशी जर केली तर तो निश्चितपणे दहा पटीनं अधिक खप आहे. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आणि शिक्षणाचं प्रमाण जसं वाढलं तसं वाचणारे लोक खूप आहेत आणि म्हणून इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचा परिणाम प्रिंट मीडियावरती फारसा झाला असं आपल्याला म्हणता येत नाही. उलट तुम्हाला अग्रलेख वाचायचे असतील, संपादकीय वाचायचं असेल आणि एखाद्या बातमीमागचं विश्लेषण वाचायचं असेल तर आज तुम्हाला प्रिंट मीडियाच अधिक आणि प्रिंट मीडियाची विश्वासार्हता ही इलेक्ट्रॉनिक मीडियापेक्षा अधिक आहे. आणि म्हणून जे शुद्ध लोक आहेत ते वर्तमानपत्र वाचतातच. आणि म्हणून आपल्याकडे इथं दोन्ही हिचा हा जो संघ आहे आपला तो इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि प्रिंट मीडिया असा दोघांचा मिळून संघ आहे. आणि दोघंही आपल्या इथली पत्रकार संघाची सर्व मंडळी इतक्या चांगल्या पद्धतीने आपल्या राजूरमध्ये चांगल्या पद्धतीने काम करतायत. अत्यंत चांगल्या सामाजिक प्रश्नावरती, राजकीय प्रश्नावरती त्यांचं जे विश्लेषण असतं ते ते अत्यंत चांगल्या पद्धतीने एक प्रगल्भ अशा स्वरूपाची पत्रकारिता.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई शाखा अहमदपूरच्या वतीने दर्पण दिनाच्या निमित्तानं या कार्यक्रमाला उपस्थित असणारे राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेबजी पाटील, आदरणीय गुरुराज स्वामी, मंचावर उपस्थित असणारे माजी मंत्री आदरणीय विनायकरावजी पाटील साहेब, ज्यांचं आपण आपण आता मनोगत ऐकलं ते आमचे मित्र गणेश हाके साहेब, अहमदपूर नगरीचे नगराध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट स्वप्नीलजी भट्टे साहेब, या तालुक्याच्या तहसीलदार आदरणीय पांघरकरताई, मंचावर उपस्थित असणारे नगरसेवक नगरसेवकपती आदरणीय देवकते सर, आदरणीय ॲडव्होकेट निखिलजी कासनाळे, ॲडव्होकेट अजिंक्य ताऱ्या अजिंक्य चामे, पत्रकार प्रतीक रेड्डी चौधरीजी, आमचे मित्र आदरणीय राजकुमारजी मजगे, गोविंदजी गिरी, आदरणीय शेळके साहेब, डॉक्टर खडके साहेब, डॉक्टर पाटील साहेब, डॉक्टर किनगावकर साहेब, ते पत्रकार भावानो असा उल्लेख करून मी माझ्या दोन मिनिटाच्या मनोगताला सुरुवात करतो. मित्रो, पहिल्या प्रथम मी या शाखेचे, पत्रकार संघाच्या शाखेचे अध्यक्ष, सचिव आणि आपण सर्वांचे मनापासून मी कौतुक करतो, आभार मानतो ती याच्यासाठी की आपण दरवर्षी हा कार्यक्रम नित्य नियमाने दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणात आपण ठेवता. नुसतंच हा कार्यक्रम न ठेवता सामाजिक उपक्रम दरवर्षी आपण वेगवेगळ्या पद्धतीनं राबवता, लोकांची सेवा करता. खरं म्हणजे पत्रकाराची आणि पेपरची ताकद काय, एक दोन उदाहरणं सांगतो आणि मी माझं मनोगत संपवतो. खरं म्हणजे लोकशाहीचे हे जे चार आधारस्तंभ आहेत, त्या चार आधारस्तंभ आधारस्तंभापैकी तर सशक्त आणि मजबूत परिवर्तन घडवणारा जर कुठला स्तंभ असेल, शासन, प्रशासन आणि जनता याच्यामध्ये दुवा म्हणून काम करत असताना पत्रकाराची खूप महत्त्वाची भूमिका आहे. हजार बका एक लखा लिखा असं जे आपल्याकडे म्हणतात ते काही खोटं नाही. एकदा मी मार्मिक साप्ताहिक वाचत होतो, त्यात एक व्यंगचित्र पाहायला मिळालं. त्या व्यंगचित्रामध्ये एक म्हातारी काठी टेकत टेकत कोर्टाच्या दिशेने जात होती. त्रयस्थ दोघं जण तिच्याकडे बघून चर्चा करत होते. एक विचारतोय म्हातारी कुठं जाते, दुसरा तिला उत्तर देतो की तिच्या तरुणपणी तिच्यावरती बलात्कार झाला होता, त्या केसचा निकाल ऐकायला ती जाते. त्याचा परिणाम असा झाला की सबंध राज्यभर कोर्टाच्या जजेसच्या जागा रिकाम्या होत्या. ते कार्टून आल्याबरोबर एक महिन्याच्या आत सगळ्या जजेसच्या जागा रिकाम्या असणाऱ्या भरल्या. ही ताकद त्या मीडियाची. परवा आपलं अहमदपूरचं उदाहरण सांगतो, मागच्या वर्षीचं. तर आपल्याकडे सोयाबीनची खूप मोठी आवक होती. सोयाबीनची मुदत एकदा संपली, पुन्हा.
त्यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई यांच्या दर्पण दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे आदरणीय आचार्य गुरुराज माऊली, आपल्या मतदारसंघाचे नेते आणि महाराष्ट्राचे सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब, बबनरावजी खंदाडे साहेब, आदरणीय गणेशदादा हाके आणि आपल्या नगरीचे नूतन नगराध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नीलजी होते. काल मी उपस्थित राहू शकलो नाही आणि म्हणून आज अध्यक्षांना मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. आपल्या तहसीलदार उज्ज्वला पांगरकर मॅडम साहेबांनी म्हणल्याप्रमाणे हे चौथा स्तंभ, मला वाटतं तीन स्तंभ कुठं आहेत की आपल्याला काही पाहायला मिळत नाही, पण पत्रकारांनी या देशाचं स्वातंत्र्य असेल किंवा बंधुत्व प्रेम असेल अबाधित राहण्याच्यासाठी माळेगावात जसा तंबू उभा करतोय असा आपण या ठिकाणी एक तंबू उभा करावा. आपण एक सांगितल्यासारखं एक खरं आहे की त्या वाचण्याची लिहिण्याची सवय लोकांना राहिलेली नाही, फक्त पाहण्याची सवय राहिलेली आहे. तेव्हा वाचन करणं आणि कुठल्याही गोष्टीचा पूर्ण अभ्यास करणं आणि त्याच्यावरती प्रक्रिया देणं हे खूप अवघड आहे, पण आज ते कोणच करत नाहीत. तेव्हा त्यासुद्धा सवयी या ठिकाणी आपण लावल्या पाहिजेत. लोकशाही जीवन ठेवायचे असेल, लोकशाहीचं मूल्य जोपायचं असेल तर आता एका प्रवाहाच्या बाजूने लोक चाललेत की काय, देश चाललाय की काय, सगळ्यांना एक सवय लागलाय की आपलं कर्तव्य काय यापेक्षा सगळंच काही पैशावरतीच या ठिकाणी होऊ शकतंय. ही जी भूमिका घेतली पाहिजे, जे सत्य आहे ते सत्य आहे, जे चुकतंय ते किती मोठा माणूस असला तर त्यांना या ठिकाणी आपण त्यांची चूक या ठिकाणी त्यांच्या लक्षात आणून दिली पाहिजे, तर कमीत कमी या ठिकाणी चुका होऊ शकतील. नाहीतर तोंडाकडे बघून जर लिहिण्याचं आपण काम केलं तर कोणच कोणाला बोलू शकणार नाही, कोणच आमच्या विरोधात नाही, सगळं काही अलबेल चाललंय. अशा दृष्टिकोनातून आमच्यासारखे लोक मस्तवल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाहीत. आणि म्हणून ज्यांना मस्ती आल्या त्यांची मस्ती कमी करण्याच्या दृष्टिकोनातून पत्रकारांनी भूमिका घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. ते घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वर्षाप्रमाणे याही वर्षी अहमदपूरमध्ये महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा अहमदपूरच्या वतीनं आज दर्पणकार दिनाचं औचित्य साधून आचार्य बाळाजी बाळासाहेब शास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं हा कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले गुरुवर्य आदरणीय स्वामी महाराज, कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी मंत्री विनायकरावजी पाटील साहेब, माजी आमदार खंदाडे साहेब, गणेश दादा, या नगरीचे नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील फत्तेजी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी तहसीलदार मॅडम पांगरकर, बीडीओ पंकजी शेळके, उपस्थित असलेले सर्व नगरसेवक, डॉक्टर ऋषिकेश पाटील साहेब, डॉक्टर खडके साहेब, या पत्रकार संघाच्या अहमदपूर शाखेचे अध्यक्ष स्वामी महाराज, सचिव बाबासाहेब कांबळेजी, या समितीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित असलेले माझे पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम बाळकृष्ण जांभेकरांच्या प्रतिमेला मी अभिवादन करतो. आपण दरवर्षी आपण पत्रकार दिनाचं औचित्य साधून हा कार्यक्रम करत असतो, कारण आज बघितलं आपण त्यांनी ब्रिटिशांच्या काळामध्ये या पत्रकाराची या वृत्तपत्राची स्थापना केली मराठीची. केवळ मराठीचीच नाही त्यांनी केली तर इंग्रजी देखील वर्तमानपत्र त्याच्यामध्ये लिहित होते आणि ते मराठीचे अतिशय गाढे अभ्यासक होते आणि इंग्रजीचे देखील खूप गाढे अभ्यासक होते. ते मुंबईमध्ये ब्रिटिशच्या काळामध्ये इंग्रजीचे प्रोफेसर म्हणून त्यांना देखील कामाची जबाबदारी दिली होती. आणि या दर्पण पत्रकारितेमध्ये लिहित असताना एका बाजूला मराठीमध्ये लिहायचं आणि दुसऱ्या बाजूला इंग्रजीमध्ये लिहायचं, कारण ब्रिटिशांच्या काळामध्ये त्यांना इंग्रजी शिकवण्यासाठी नेमलं असताना म्हणजे त्यांचा मराठीवर तर प्रभाव होताच होता, पण इंग्रजीवर देखील त्यांचा खूप मोठा प्रभाव होता. आणि त्या काळापासून ब्रिटिशाला घालवण्यापासून या ठिकाणी या वृत्तपत्राची निर्मिती झाली. समाजाला जागं करायचं काम केलं, प्रशासनाला देखील कधी झोप लागली तर त्यांना जागं करायचं काम आतापर्यंत या सगळ्या मित्रांनी केलेलं आहे. परिस्थिती बदलत राहते. आता इलेक्ट्रॉनिक मीडिया आला आला तरी काही फरक पडत नाही, त्यांनी त्यांचं काम करतात. वर्तमानपत्राचे बाजू अनेक वेगळे आहेत.
कारण त्या ठिकाणी जे अग्रलेख लिहिलेले असतात, लोकसत्ता, अनेक सकाळ असेल, महाराष्ट्र टाइम्स असेल, सामना असेल, कारण सगळ्या वर्तमानपत्रातला लेख वाचल्याशिवाय समाजामध्ये सविस्तर काय चाललंय आपल्याला कळणार नाही. सामनामध्ये देखील त्यांनी त्यांच्या प्रकारची बाजू मांडत असतात, त्याच्यात सत्य काय ते बघावं लागेल, महाराष्ट्र टाइम्समध्ये बघावं लागेल, लोकसत्तेमध्ये बघावं लागेल, बाकीचे जे काही वर्तमानपत्र आहेत त्यांच्याकडे देखील आपण तालुका जातोय, कसं औषध लावतोय, कशी भूल देतोय. म्हणून ज्या समाजाला उपयोगाच्या गोष्टी आहेत ते समाज या ठिकाणी समाज शासनाने आणि चित्रकाराने आणि पत्रकाराने जे काही एखादी गोष्ट असेल, आपण म्हणतो धाडशी दरोडा, धाडशी चोरी झाली. आता धाडशी चोरी कशी म्हणायची? धाडशी चोरी करायचं असलं तर पूर्वी डाके घालायची, गावावर आधी वाड्यात चिठ्ठी लावायची. आता विनायकराव.
तुमच्या आमच्यापर्यंत आणून उभा करणारा. आता आमच्या पाटील साहेबांनी सांगितलं की थोडं सौम्य लिहा. खरंय, समाजावर होणारा परिणाम सगळ्यात जास्त जर परिणाम कशाचा होत असेल तर तुमच्या पत्रकारितेचा समाजावर परिणाम होतो. होती तुम्ही सगळ्यांच्या सहकार्यातून सोयाबीनला मुदत वाढ मिळेल. विशेषतः हे कार्य अत्यंत महत्वाचं कार्य आहे. जेवढी शक्ती नऊ इंचाच्या पेन मध्ये आहे तेवढी शक्ती चार फुटाच्या तलवारीमध्ये सुद्धा नाही. सहज पत्रकारितेच्या माध्यमातून येत असत. भक्ती स्थळावर होणारे वेगवेगळे कार्यक्रम समाजाला व्यवस्थित चालवण्याचं काम जे तुमच्या हाताने घडत आहे ते सदा कदा अशाच पद्धतीने घडत राहो, एवढंच या मंगलमय प्रसंगी बोलतो आणि तुमच्यात विराजमान असलेल्या त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभूला अनंत प्रणाम करतो.